आजच्या दिवशी ट्रिपची ते जुनं फुल काढायचं बघ. गणपती बाप्पा
मोरया.
ट्रिप.
डेंगी डेंगी कर की डेंगी डेंगी.
आम्ही गडा डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गडा डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भुवर खडके, शत्रूचे मन काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. बस बस बस. रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरिया, केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगा लूं, दिन बीते सारा तेरी फिक्र में.
हो नाही ह्याला.
येऊ बरा. इकडे बघा, इकडे बघा. ते इकडे बघ.
एवढं मात्र शंभर टक्के.
ही बी फुरे ही बी.
मी एवढं मात्र शंभर टक्के चॅलेंज देऊन सांगतो, या बायकाने नवऱ्याशनी फिरायला आणलेला असणार.
ह्या इथं मॅडम.
होय.
होय, संजय खोतांच्या वहिनी क्रेनवाले अरुण खोत, संजय खोत.
कोणाच्या? हा, खोत क्रेनवाले माहिती आहे मला.
नदीच नाका. हा,
ते राजू खोत वगैरे.
बरोबर. मोठे.
होय काय?
म्हणजे ते गंगा गंगापासून जे व्हाईस चेअरमन का?
हा, नाही नाही नाही, आपल्या क्रेनचा व्यवसाय नदीच नाक्याला लक्ष्मी मंदिरच्या बॅक साईडला.
गंगापासून.
हा वाढ. अबा मटण लई झाले. आणि जानूला रे,
जानूला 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 दीदीला.
जानू जानू खा म्हणा.
थांब म्हणून, थांब सांग, थांब सांग. गप काय माझं खावा म्हणून तू त्याला.
विराट, हे विराट,
इडू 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 पद्धत इमान.
विराट, बास बास, मा पोट भरलं.
इमान.
शबाश. आणि आमची बायको अर्धा तास ते काय असते त्याला काय म्हणतात, स्टार्टर मागवायसाठी ती पुस्तक घेऊन बसल्या. आणि शेवटी मी अगोदर सांगून ठेवलो होतो, एक हराभरा कबाब आणि एक पनीर चिल्ली घेत्या, आणि तेच घेतल्या तिनं. तर अर्धा तास उगं ती दाखवत्या मला ह्यातलं लय काहीतरी कळतं आणि मी काहीतरी वेगळं ऑर्डर देणार आहे असं. वॉशरूममध्ये आलो आहे आम्ही, वॉशरूम वॉशरूममध्ये आलो आहे. हे जेंट्स लोकांसाठी आहे असं ठरलं तर ठीक आहे, हे लेडीजसाठी असं ठरलं. मला काय म्हणायचं आहे, समजा एखाद्या लेडीजचं जर वट असं गुलाबी लाल भडक जर नसतील तर तिला जायचं नाही काय? मॅडम तिला वर पाठवा. अरे तुझं मॅडम हॉटेलमध्ये भांडणं होतील, सांगा हिला समजावून. हा मॅडम भांडण होणार ते का काटम का कुठलं तर आम्हाला काय माहित नाही बघा. विराट, ए विराट, जा म्हणा. हिला सांग पहिला, जा म्हणा, आपण जाऊया. हिला सांग, जा म्हणा. जा.
त्याचा नाही, माझा एक फोटो काढा ना छान. हे तर जरा फोटो काढू. इकडं असा क्रॉस काढ. त्याचे पंख आहेत ना, छान दिसतंय.
तर अं, गणपतीपुळे फेमस आहेच.
पॅलेस, पॅलेस जवळ आहे.
मत्स्यालय आहे. हा थिबा पॅलेस, तिथे गेलं तर थिबा पॉइंट आणि थिबा पॅलेस.
तर काय काय बघायला.
Nice meeting you. तुमचं काहीतरी हे पण आहे ना शॉप हे ऑनलाईन साड्यांचं?
हो, आईसाहेब वस्त्र. हो, आईसाहेब वस्त्र.
ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज हा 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 ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज.
नाईस नाईस नाईस. पण कुठे राहताय तुम्ही मग आता?
इचलकरंजी.
नाही, आता इथे?
हा, समोर.
ओके.
कुठं आहे तू?
होय.
खेकडा आहे व्हय? आणि हे खेकड्याची आई,
तुम्ही
खेकडाचा बा. सगळी केस हे आलं.
ते खरंच खेकडा असतात.
हा जबरदस्त, हा हा जबरदस्त.
आता बघ.
जगातला पहिला आणि शेवटचा पीस कोणाचाच असला असला पीस कोणाच्याच पदरात यायला नको.
ए, नीट काढा की फोटो.
कमी खा बाई जरा. तर मोमोज पण मोमोज गत झाल्यात. काय मग काय तेवढं तेवढं व्हायला पाहिजे की. काय पाहिजे रे? सगळं गोळा करून घेते त्यातलं वरचं वरचं.